साईदाती बडाव आहेत हे. नमस्कार. आज तीस सहा वीसशे चोवीस, सांगोला बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. सहा दाती बडाव बैल आहेत मोठ्या मापाची, ताकदीची. काय सांगितलं जोडीचं?
जोडी तीन लाख.
तीन लाख सांगितलं जोडीचं. नाव सांगा.
अमोल दत्तात्रय घुले, राहणार जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
नव्वद शहाण्णव चौऱ्याऐंशी एकतीस सत्याहत्तर.
कोणत्या कोणत्या बाजारात असते तुम्ही?
फक्त सांगोला बाजार करतोय आम्ही, बाहेर आणतो मला.
फक्त सांगा. तुमच्याकडे मोठ्या मापाचे बडाव बैल भेट.
फुल्ल मापाची बैल आहे.
अजून ह्याच्यापेक्षा मोठा आहे घरात.
हम्म.
ओके, धन्यवाद.
अरे काय दिली मुलाखत.
ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. त्यांच्याकडे दोन जोडे आहेत मोठ्या मापाच्या, गॅरंटीची मोठ्या मापाची खिल्लार बैल घ्यायचे असतील तर यांच्या दावणीचा पण दोन तीन वेळा मुलाखत दिलेली आहे. मोठ्या मापाचे बडाव बैल आहेत. एनी टाइम यांच्याकडे तुम्हाला बैल भेटत राहतात. तुम्ही ह्या मालकांशी संपर्क करू शकता. यांच्याशी मोठ्या मापाचे बडाव बैल, चालू बैल शेतीसाठी वळू म्हणून. मालक नाव सांगा. हे किती दाते आहेत?
साय देते.
साय दाते आहेत का? किती किंमत सांगितली?
ते जोडी सव्वा दोन लाख सांगितले.
सव्वा दोन लाख. नाव सांगा तुमचं.
महादेव माळाप्पा गरंडे, गाव नंदीश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
Mobile number अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याहत्तर डबल झिरो तेरा. सोड जरा.
ओके, धन्यवाद. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. मालकांकडं सांगोला बाजारमध्ये यांची दावण कंपाऊंडच्या कडेला असते. इथून शेळ्यांच्या बाजारापासून आतमध्ये आल्यानंतर या पट्ट्यात तुम्हाला सांगोला तालुका आणि जत तालुक्यातील वळू पाहायला भेटतील. वळू खोंड हे तुम्ही पलीकडच्या बा हॉटेलच्या साईडला गेला, पलीकडे साईडला रोडच्या पलीकडे, तर तुम्हाला अथणी चडचण भागातील पाहायला भेटतील. तुम्ही ह्या पत्राशेड मोठ्या मध्यस्थी पत्राशेडच्या उजव्या हाताला मध्ये गेला तुम्हाला सांगोला तालुक्यातील भेटतील. त्याच्या खाली लास्टला गेला तुम्ही तुम्हाला दक्षिण सोलापूर साईडचे गाई बैल खोंड बघायला भेटतील. तुम्ही पूर्वेकडे तोंड करून उभा राहिला, डाव्या हाताला शेडच्या खालच्या कोपऱ्याला गेला तिथे माळशिरस, इंदापूर, फलटण, सातारा, मान, खटाव, आटपाडी तालुक्यातील तुम्हाला बैल गाई बघायला भेटतील. त्याच्या खालच्या साईडला गेला तुम्हाला मोहोळ, करमाळा, माढा तालुक्यातील गाई बैल खोंड बघायला भेटतील. गरंडेचेच दाव घेतलेले. बराच उशीर झाला ह्या कालवाडाचा पण मालक हुडकत होतो. जत उमराणी सोन्या सोन्याची कालवड आहे म्हणतायत.
हे माडगुळ
नाव सांगा मालक.
किरण माळीचे,
गाव, तालुका,
चडचण, विजापूर, इंडी तालुका, चडचण तालुका, विजापूर डिस्ट्रिक्ट,
विजापूर डिस्ट्रिक्ट, राज्य कर्नाटक.
कर्नाटक.
किती किंमत सांगितली?
त्याला पंधरा सांगितलं.
पंधरा. किती वय आहे याचं?
त्याला एक वर्ष झालं.
घरचं आहे की घेतलंय?
घरचंच आहे.
मोबाईल नंबर सांगा.
Nine six zero double six zero eight double four four.
nine six हां हां Double four four. हे पत्राशेड पाहू शकता, हे चिल्लरीचं झाड. हा पट्टा जो आहे समोर दिसणारा ते सांगोला तालुक्यातील जास्तीत जास्त जनावर असतात. आणि याच्यावरलाकडे हे जे आहेत ते जत तालुक्यातील चडचण जत. मगाशी आपण त्या पलीकडून गुलाबी बैलापासून सुरुवात केलेली, ते सांगोला तालुक्यातील दावण असते. किती महिन्याचं आहे?
आठ महिन्याचं.
आठ महिन्याचं.
नाव सांगा.
सचिन कदम.
गाव?
कोरेगाव. कोरेगाव.
कोरेगाव, तालुका सातारा, जिल्हा
हो म्हटलं तर पट्टा असले तर हजार वाटतात.
तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
चल पैसे
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर पाचशे
हा.
चालते का नको? आम्ही गाडी भरायला.
अठ्ठेचाळीस ब्याऐंशी सात.
किती किंमत सांगितली?
तीस हजार.
तीस हजार. ओके.
काय म्हटलं? आम्ही गाडी भरायला.
मालक बडाव बैल आहेत का?
बडावच आहे.
जोडी तुमचीच का? किती जाती आहेत?
साधा ते.
सहा जाती. जोड बघू शकता, सहा दाती जोड आहे. नाव सांगा.
गणेश शिवाजी बंडकर.
गाव?
चिंचोली.
तालुका?
सांगोला.
जिल्हा सोलापूर.
नाही तर खाऊ पोटाला या.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याऐंशी एकावन्न झिरो दोन सव्वीस झिरो दोन.
किती किंमत सांगितली जोडीची?
एक साठ.
एक लाख साठ हजार. कमी जास्त होतील?
होतील कमी जास्त.
कुठल्या कामाला वापरले?
शेती कामाला सर्व.
शेती कामाला सगळे. किती किती वय झालं आता ह्यांचं?
हे आता तीन तीन वर्ष झाली.
बडाव जोड आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकाशी संपर्क साधा. मोठ्या मापाची दिप्पडचे दिप्पड बडाव बैल. मोठ्या मापाची धिप्पड बैलाची दावण आहे.
मला तुम्ही सांगितलं ना.
किती?
एक लाख वीस ला दिली.
खालची जोड एक लाख वीस हजार. दोन्ही बडाव आहेत का? किती दात?
संपले आता.
संपले दाताला. कुणी घेतले?
व्यापारी जायचं कधी शेंकीशात.
संकेश्वरचे व्यापारी. तुमचं नाव काय?
आप्पासो बाबा गडकर.
गाव?
चिंचोली.
तालुका?
सांगोला, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सदोतीस सदोतीस अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव पासष्ट.
शहाण्णव सदुसष्ट सदोतीस अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव पासष्ट. एनी टाइम तुमच्याकडे बडाव बैल मोठ्या मापाचे भेटतात.
हा.
कुठल्या कुठल्या बाजारात असताय?
बाजार विकायला हेच दादा
फक्त सांगोला बाजार. ठीक, ओके, धन्यवाद.
घ्यायला.
मोठ्या मापाचं बडाव बैल. <clears throat> मामा, ही कोणाचं आहे? तुमचं आहे का? याच्या जोडीला हा का? किती किंमत सांगितली जोडीची?
एक चाळीस.
एक चाळीस सांगितली. कमी जास्त होतील व्यवहार.
होते ना.
नाव सांगा.
नागनाथ सुखदेव गोडके.
गाव?
नेपतगाव, तालुका पंढरपूर,
तालुका? पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ अठरा एक्केचाळीस त्र्याऐंशी.
नव्याण्णव साठ अठरा एक्केचाळीस त्र्याऐंशी
हा, एक्केचाळीस त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी. किती जाते आहेत?
सायदाचे.
सहा जाती दोन्ही आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मोठ्या मापात ताकदीचं शेतीच्या कामाचं बडाव बैल. ह्याचा जोडितो का?
नाही जोडी.
एकटंच आहे. किती दाते आहे हा?
सात.
सहा दाते. किती किंमत सांगितली?
एक.
एक दहा. कमी जास्त होतील.
होईल की.
नाव सांगा.
नामदेव सर.
नामदेव.
यशवंत सर.
गाव?
शिवणे.
शिवणे, तालुका?
सांगोला.
जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ चौदा बेचाळीस शहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ चौदा बेचाळीस शहात्तर.